सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला शेतकऱ्याचा तीव्र विरोध. गुरुवारला शेतकऱ्याची Sahastrkund prakalp विरोधात बैठक संपन्न. Sahastrkund prakalp कोणाच्या फायद्यासाठी? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. शेतकऱ्याला विश्वासात न घेतल्यामुळे हा प्रकल्प शेतकऱ्याच्या हिताचा नसून राजकीय पुढाऱ्यांच्या हिताचा असल्याची प्रतिक्रिया सुद्धा या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसनराव वानखेडे यांनी नुकताच पावसाळी अधिवेशनामध्ये सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला मान्यता मिळावी यासाठी प्रश्न उपस्थित केला होता. परंतु शेतकऱ्यांना विश्वासात न घेता आणि शेतकऱ्यांच्या हिताचा हा निर्णय नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पामध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांनी या प्रकल्पाला कडाडून विरोध केला आहे. यामध्ये शेतकऱ्यांची अतिशय उच्च दर्जाची जमीन जात असल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. Shetakari देशोधडीला लागणार असल्याचा संताप या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. डोलारी येथे ही बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये डोलारी, शिरपल्ली, सावळेश्वर, शिणगी, पळसपूर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Marathi9 न्यूजसाठी सचिन वाळे, उमरखेड.